अंतिम सत्य मला समजलं नाही असं प्रामाणिकपणानं ज्या माणसानं सांगितलं ते विश्ववंदनीय शाक्यमुनी सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, संत रविदास, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक बहुजन कुळवडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्रपूर्वक अभिवादन करतो. माझ्या चिंतेचे आणि चिंतनाचा विषय असलेले मार्क्स, फुले, आंबेडकर यांच्या विचाराला प्रथमतः विनम्रपूर्वक अभिवादन करतो. मार्क्सवादा इतकी अटळ असलेली जेनी, फुलेवादा इतकी अटळ असलेली साऊ आणि आंबेडकरवादा इतकी अटळ असलेली रमाई या माझ्या जैविक मातेंना प्रथमतः विनम्रपूर्वक अभिवादन करतो. आणि आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या जयंती उत्सव समितीतर्फे मला या ठिकाणी आमंत्रित केलं ते जयंती उत्सव समितीतील सर्व पदाधिकारी या सर्वांना.